नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या आरोपीला अटक, सहा लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत अवैध गुटख्याची वाहतूक करून चोरटी विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याबाबत प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शिंदे, पोलीस स्टेशन कुंडलवाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बिलोलीकडून एक लाल रंगाची स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच झिरो पाच ए जे ऐंशी शहाण्णव मधून चोरट्या बाजारात विक्री करण्याकरता गुटख्याची वाहतूक करत असून सदर वाहन हे बिलोलीकडून कुंडलवाडीकडे येत आहे. त्यावरून कुंडलवाडी येथील पोलीस पथकाने रोडवर सापळा रचून सदर वाहन ताब्यात घेऊन चौकशी केली असता कार चालकाने बिलोली येथील इसमाकडून विनापरवाना बेकायदेशीररित्या शासनाने प्रतिबंधित केलेला विविध कंपनीचा गुटखा किंमत तीन लाख चोवीस हजार नऊशे दहा रुपये, कार आणि मोबाईल असा एकूण सहा लाख चौतीस हजार नऊशे दहा रुपयाचा मुद्देमाल पंचांसमक्ष ताब्यात घेतला. तसेच आरोपी एक शेख वाजिद शेख मंजूर अहमद, वयवर्ष छत्तीस, व्यवसाय कार चालक, राहणार गुंठा गल्ली, धर्माबाद, तालुका धर्माबाद आणि दोन अब्दुल फेरोज अब्दुल वाहाब, राहणार इनामदार गल्ली, बिलोली, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आरोपितांविरुद्ध कलम दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस भादवी न्यायसंहिता दोन हजार तेवीस सह कलम सव्वीस दोन एक, सव्वीस दोन चार, सत्तावीस तीन ई, तीन एक झेड चार, तीस दोन सह कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा आणि मानके कायदा दोन हजार सहा अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ही कार्यवाही अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड, खंडेराव धरणे अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, सूरज गुरव अप्पर पोलीस अधीक्षक नांदेड, संकेत गोसावी उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभागीय देगलूर चार्ज धर्माबाद यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक police station Kundalwadi, police head constable Madhav Patil, police constable Rameshwar Patil, रघुवीर Singh Chavan, home guard Ankush Irewad, Ismail Pathan, Mahesh Admankar, Akash Gaikwad, Dnyaneshwar Rampure, Shaikh Gous, Linguram Gurupawar, महिला होमगार्ड सुप्रिया बोलचेटवार, सर्व नेमणूक पोलीस स्टेशन कुंडलवाडी यांनी केली आहे. सदर उत्कृष्ट कामगिरीबाबत पोलीस अधीक्षक नांदेड यांनी कुंडलवाडी पोलीस पथकाचे अभिनंदन केले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.